हा चौकस. ए लकी, तू कुठे चालली?
चला चला या. पुढे ते तू येते. चल बॅग आण.
मी नाही येत आहे?
पटापट पटा पटापट. हा, पटा घे. अरे पट्टा बॅग घे, बॅग घे, चल.
बॅग द्या लकीकडे, बॅग द्या.
चल, तुला यायचंय? हा बाबू?
मी पण जाते हा. मी पण चालली जाते.
चला.
मी पण जाते जाते.
आम्ही जातो.
मी पण जाते. तू येते?
तू बस.
चला या, चला चला हा.
तेवढे बस. तुला यायचंय?
हा, गावाला.
गावाला यायचंय?
हम्म.
एक पैसे घे आणि खाऊ का बाबू? खाऊ का?
टाटा कर टाटा.
टाटा. काय करते? गुड बॉय. जातो जा, टाटा.
जान्हवी, आता जान्हवी लकी लगेच हो. जान्हवी, इकडे ये बाबू.
चला.
लकी लगे. मी गावाला जातोय.
पप्पा चालले.
कशालाच बोलता?
जातो मी.
बाबू.
ती बघ, तिला घे.
चल आपण जाऊया. चल ना. ढकलते. हा, ती तुमच्याकडे बघते अप्पा. सोड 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 खाली.
गेले बघ गावाला.
सोड खाली. खोल खाली.
बोलो पप्पाला.
साईडला चालू. थांब बघ काय करते.
काय बोल?
करा बंद, करा बंद.
काय बोलते करा बोलते.
चला.
आले बाप्पा.
चला.
उद्या मजा, उद्या उद्या लकीची खरी मजा. उद्या मागे लागेल.
तर मी बॅग तुला घे.
हा.
मी बॅग नाही घेतो.
चला.
खरं रे. अरे खरं का जातो?
आता पप्पा खरोखर जाते टाटा जाते बाबू.
चला. चला चला, हे खुर्चीवरती ये, चल. हे दे खुर्चीवरती हे दे. गुड बॉय. हा.
हा.
चटक.
हा, चल. सेकंड डे बाबू. खाली बस, खाली बस.
उचलून घ्या.
खाली बस. हा.
खाली बसा, खाली बसा.
काय?
खाली बसा बाबू.
खाली बस.
खाली sit down.
खाली बस.
Lucky sit down.
नाही.
काय ते?
Lucky sit down.
नको, मी जातो. व्हिडिओ काढतोय का?
ते व्हिडिओ बघितला रे डांबीस.
चला.
इथे हा, थांब, मी घेते, मी घेते, थांब, मी घेते बाबू तुला. पुढे.
ती बॅग कुठे आहे?
तुझी बॅग कुठे बाबू?
ती बॅग अंदर. कुठे पडलं पट्टा? घे बॅग, पट्टा घे.
पेटी गेली नको रे तुला. कपडे कुठे? कपडे.
कपडे दे, कपडे, कपडे दे, कपडे कपडे.
कपडे घे, पट्टा घे.
तुझे कपडे कुठे आहेत?
पट्टा घे बाबू.
पट्टा कुठे तुझा?
पट्टा आणि कपडे.
येते ना तू फिरायला? चल चल, पप्पाला सांगायला.
जातो.
बॅग द्या बाप्पा तिला. हा बाई, ही बॅग द्या तिला.
जा, जा, जा.
ही पाहिजे, जा घेऊ.
ही नकोय.
जा.
कुठे जाते? बघा कशी कशी मस्ती आहे, लकी जाऊन देत नाही मला.
बॅग द्या ना बाप्पा, बॅग द्या.
नको, बॅग फाडून टाकायचं माझी.
बघा ना एकदा.
250 रुपये पाहिजे.
ते बघ कशी ती.
बघा काय करते, काय करते बघा फक्त.
नको.
एकदा एकदा.
चला चला.
आले पप्पा.
घे बॅग घे ती, जा जा बॅग घे जा.
जा बॅग घे बाबू, बाबूचा बॅग.
बाबू बॅग घे तुझी.
ते विचार करते.
बाबू बॅग घे.
हा, फसवली पप्पानी, फसवली.
हा समजलं.
बोलू
फसवली.
हा.
समजेल. झोपला काय? Good night. Good night.
लकीला फसवली.
हा, ओके ओके. काय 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 ते आहे ते पैसे पाहिजे, पैसे घे, पैसे पैसे घे, पैसे घे.
तिला पण यायचंय. नको.
नाही.
नको पैसे. चल चला मग ये उठ, चल.
पट्टा.
पटान पटान.
ते डोळे पाहिजे कशी तिचं.
चला पटान.
पट्टा कुठे बाबू?
ये. चल चल.
लकीचा पट्टा कुठे आहे?
हुशार आहे ती. बॅग रिकामी घेऊन कोण जातं काय बोल?
चला.
हा बाबू, बॅग रिकामी घेतली आहे ना? रिकामी बॅग आहे ना?
उद्या माझ्या उद्या लकी बघ कशी पाठी.